दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
वासांबे जिल्हा परिषद गटातील शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश. वासांबे जिल्हा परिषद गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते प्रवेश केल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वासांबे जिल्हा परिषद गटात ताकद वाढली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांची आयोगाकडून तयारी सुरू झालेली असून 2025 रोजी जिल्हा परिषद व पंचायत समिती प्रभागाचे आरक्षण जाहीर होणार आहे. 3 नोव्हेंबर पर्यंत मतदार यादी अंतिम जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात असताना मोहपाडा रसायनी परिसरातील विविध पक्षातील आणि काही समाजातील नागरिकांनी माजी सरपंच संदीप मुंडे यांच्या चांभारले येथील कार्यालयात राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे रायगड युवा अध्यक्ष सूरज पाटील, उद्योजक नितीन पाटील, दीपक इंगळे यांसह मातंग समाजाचे शेकडो कार्यकर्ते यांनी प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी रायगड जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे, रायगड जिल्हा महिला अध्यक्षा सरपंच उमाताई मुंडे, माजी सरपंच संदीप मुंडे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, संतोष पाटील, कैलास म्हात्रे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणाऱ्या व ज्यांनी आज प्रवेश केला त्यांना योग्य न्याय व सन्मान पक्षात मिळेल असे यावेळी संवाद साधताना खासदार सुनील तटकरे यांनी बोलताना सांगितले. वासांबे जिल्हा परिषद गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षात जाहीर प्रवेश केला असल्यामुळे वासांबे जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढली असल्याची भावना कार्यकर्ते यांच्याकडून व्यक्त होत आहे. Kulaba prabhat Live साठी रसायनी ब्युरो.
मुंडे, उमाताई मुंडे दीर्घकाळ या सगळ्या परिसराचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पक्षाचं नेतृत्व करताय आणि जिल्हा परिषद असेल, वासांबेसारखी फार मोठ्या लोकसंख्येची ग्रामपंचायत असेल, या ग्रामपंचायतीचं सुद्धा यशस्वीपणाचं नेतृत्व गेले 3 दशकं करतात. इथल्या जनतेचं पाठबळ, विश्वास संपादन करण्यामध्ये त्यांच्यासाठी आवश्यक असणारा पायाभूत सुविधा कशा करता येतील याचा प्रयत्न यांनी सातत्याने मुंडे परिवाराने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केला. स्वाभाविकच वेगवेगळ्या राजकीय पक्षांतील जे कार्यकर्ते ज्यांना विकास कामाच्या बद्दलची आस्था असते अशाने या विकास कामाच्या या निर्णयामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. मला खूप या गोष्टीचा प्रदेशाध्यक्ष म्हणून अभिमान आहे.
लोकसभेचा सदस्य म्हणून जर मी त्या विभागात असलो तरी आहे, मी असे आमचे जिल्हाध्यक्ष सुधाकरजी खारे असतील, मी सगळेजण एक टीम वर्क म्हणून काम करतो. आणि उमाताईंचं नेतृत्व केवळ वासांबेपुरता सीमित नाही, तर जिल्ह्यातील महिला संघटनांचं नेतृत्व करत असताना कोल्हापूरपासून वरणपर्यंत आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं महिला संघटन इतर पक्षाच्या संघटनेच्या तुलनेतून अधिक व्यापक प्रमाणावरती त्या ठिकाणी काम करत.